अपने बच्चों को दिखाइए माया the B अब हिंदी में. या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आमचे अपडेट्स मिळवा.
कलाकार आपली पब्लिसिटी मिळवण्यासाठी काहीही करू शकतात. त्यासाठी ते ब्रेकअप, कुणाच्या कानाखाली इतकेच नाही तर आपले स्वयंभरी करू शकतात. तर आज आम्ही तुम्हाला असेच काही कलाकारांची नावं सांगणार आहोत ज्यांनी कोणाला कानाखाली मारली आहे तर कोणी ह्यांना कानाखाली मारली आहे. तर सुरुवात करूया गौहर खानने. गौहर खान जेव्हा आपल्या इंडियाज रॉ स्टार शोची शूटिंग करत होती तेव्हा एका मुलाने तिच्या कानाखाली मारली आणि जेव्हा त्याला ह्याचा जाब विचारण्यात आला तेव्हा त्याने सांगितले की तिने घातलेल्या लहान कपड्यामुळे त्याने तिच्या कानाखाली मारली. Sonali Raut slaps Ali Quli Mirza. सोनालीने अली कुली मिर्झाच्या कानाखाली मारली कारण तिने ऐकले होते की तो तिला प्रॉस्टिट्यूट म्हणतो आणि हे सोनालीला सहन न झाल्यामुळे रागाच्या भरात सोनालीने अली कुली मिर्झाला कानाखाली मारली. Govinda slaps journalist. Govinda आपल्या चित्रपटाचे शूटिंग करत असताना त्याने एका इंटरव्ह्यू दरम्यान एका जर्नलिस्टला कानाखाली मारली आणि अजून ह्याचे कारण समजलेले नाही की त्याने जर्नलिस्टच्या कानाखाली का मारली आणि हे प्रकरण मीडियामध्ये खूपच गाजले होते. UTV show Dadagiri slap. UTV Bindaas वाहिनीवरील दादागिरी कार्यक्रमादरम्यान सहभागी झालेल्या स्पर्धकांना होस्ट करणारी ईशाने काही प्रश्न विचारले, त्याचे अपमान केले आणि त्या स्पर्धकावर हातही उगारले, पण तो स्पर्धकही गप्प न बसता त्यानेही ईशाच्या कानाखाली मारली. Raja Choudhary slaps Shweta's boyfriend Abhinav Kohli. सुप्रसिद्ध अभिनेत्री श्वेता तिवारीच्या माजी पतीने श्वेताच्या बॉयफ्रेंडला अर्थात अभिनव कोहलीला रागाच्या भरात कानाखाली मारली होती. अशाच मसालेदार news पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.